नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. सध्या सर्वत्र महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री गणरायाचा उत्सव मोठ्या भक्तिभावाने वातावरणात साजरा केला जात आहे. कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघातही अनेक घरांमध्ये सार्वजनिक गणेशोत्सव मंडळामध्ये हा विद्येची देवता विराजमान आह- झाली आहे. मतदारसंघाचा प्रथम नागरिक त्या नात्याने आमदार विश्वनाथ भोईर हे ठिकठिकाणी घरगुती आणि सार्वजनिक गणेशोत्सवाला भेट देत आहेत. यावेळी गणेशोत्सवासाठी मतदारसंघाच्या विविध भागांमध्ये ठिकठिकाणी आमदार विश्वनाथ भोईर यांनी भेट घेतली. बहुसंख्य घरामध्ये गौरी मातेचे पूजन झाल्यामुळे आमदार साहेबांनी गौराई मातेचे देखील यथोचित दर्शन घेतले. या परिसरातील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या बाप्पाचेही ते मनोभावे दर्शन घेऊन आशीर्वाद घेत असल्याचे दिसून आले.
हे गणराय तेरे बिना मैं आदि स्तुताय कहाँ चला मैं. हे गणराय तेरे बिना मैं आदि स्तुताय कहाँ चला मैं. आकार लेने लगा ख्वाब मेरा, साकार होते रुका ख्वाब मेरा. मेरे अधूरे का कर दे कर दे तू पूरे आज सानी दा पा नी दा पा म ग सा ग म ग सा ग म ग.
The bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.